जुना राजवाडा आणि करवीर पोलीस ठाण्यात गंभीर गुन्ह्यांचे रेकॉर्ड असलेल्या एका सराईत फाळकूट टोळीच्या गुंडांनी kalamba परिसरासह रिंग रोडवर सोमवारी मध्यरात्री अक्षरशः धिंगाणा घालून दहशत माजविली. वाहनांचीही तोडफोड करण्यात आली. तरुणांचा पाठलाग करून त्याच्यावर जीवघेणा हल्ला करण्यात आल्याने परिसरात खळबळ उडाली. सुमारे 2-2.5 तास टोळीचा नंगानाच सुरू होता. अलीकडच्या काळात kalamba परिसरात गुंडांचा उपद्रव वाढल्याने नागरिकांतून संतप्त प्रतिक्रिया उमटू लागल्या आहेत. करवीर व जुना राजवाडा पोलिसांच्या बघ्याच्या भूमिकेमुळे सराईत टोळ्यांच्या उचापती वाढू लागल्या आहेत. सराईतांच्या वाढत्या कारनाम्यामुळे परिसरातील छोटे छोटे व्यावसायिक हवालदिल झाले आहेत. गुंड टोळीतील 5 ते 6 जणांच्या टोळक्याने रविवारी रात्री उशिरा kalamba येथील साई मंदिर व रिंग रोड परिसरात धुमाकूळ घातला. काठ्या व लोखंडी सळ्या घेऊन दुचाकीवरून आलेल्या सराईतांनी रस्त्यावर पार्किंग केलेल्या वाहनांची तोडफोड सुरू केली. प्रतिकाराचा प्रयत्न करणाऱ्यांचा पाठलाग करून त्याच्यावर हल्ला करण्यात आला. शिवीगाळसह जोरजोरात आरडाओरड सुरू होती. मध्यरात्री 1:30 वाजेपर्यंत हा धिंगाणा सुरू होता.